मंडळी नमस्कार. आज आहे दोन जुलै आणि गावी आलो आहे. गावी भात लावणीचं काम सुरू आहे. सध्या भात शेतीचा हंगाम आहे आणि भात शेतीच्या कामासाठी गावी आलो आहे. तर मी आणि चिऊ आता आपल्या कोपऱ्यामध्ये म्हणजे शेतामध्ये चाललो आहोत. तिथे ऑलरेडी रोटावेटरने नांगरायचं काम सुरू आहे. बाळाभाऊ आणि वहिनी पुढे गेलेले आहेत. काल आल्यानंतर आम्ही एका कोपऱ्यातला तरवा काढायचं काम केलं. तर ते तरवा काढायचं काम पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. पण आज आपलं भातशेती नांगरणीचं काम सुरू आहे. ते नांगरून झाल्यानंतर चिखल करून आपण घेणार आहोत आणि चिखल करून झाल्यानंतर लगेचच लावणीच्या कामाला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आज आहे मंगळवार, त्यामुळे आमचा गावचा तालुक्याचा बाजारसुद्धा आहे. तर वेळ मिळाला तर बाजारात पण जाऊन यायचं आहे. पण सगळ्यात आधी आता आज लावणीचं काम करायला सुरुवात करणार आहोत. सकाळचे पावणे नऊ वाजले आहेत. बघू आता कितीपर्यंत लावून होतंय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. त्याआधी काल आपण जो तरवा काढला होता तो तरवा कितपत काढून झाला आहे ते तुम्हाला दाखवतो. हे पहा, काल सकाळी आल्यानंतर या शेतामध्ये हे तरवा काढायचं काम केलं होतं मी. ते तुम्हाला दाखवतो तरवा कसा काढला जातो आणि किंवा कसा काढलेला आहे ते तुम्हाला दाखवतो. एक मिनिट. हे पहा, हे या शेतामध्ये आपण तरवा काढायचं काल काम केलं. म्हणजे ही जी भाताची रोपं असतात ही रोपं अशी ही चिव बघा, ही पेंड्या उचलते ना, या पेंड्या अशा ही रोपं काढून असे त्याचे बंडल बांधले जातात आणि मग आता हे तिकडे लावणीसाठी घेऊन जाणार आपण. तर असा हा तरवा काढायचं काम आपण काल केलं आहे. हे संपूर्ण तिथून ह्या पूर्ण इथपर्यंत असं लावलेलं होतं. ते एक जवळजवळ सेवन्टी फाय पर्सेंट काढून झालेलं आहे. अजून हा एक कोपरा आहे, हा बघा, हा एक कोपरा आहे. इथे पण आपण पेरलेलं आहे सगळं, हे पण काढायचं आहे. आणि त्यानंतर तो एक कोपरा आहे, तो संपूर्ण दिसतोय, तो एक कोपरा आहे, ते पण सगळं काढायचं आहे. तर जवळजवळ एक आठ दिवस आम्हाला लागतील संपूर्ण तरवा काढून लावणी करायला आणि त्यानंतर मग पुन्हा रिटर्न टू मुंबई.
आठ दिवस नाही, जास्त लागतले.
सो फक्त हे भात शेतीच्या कामासाठी मी गावी आलेलो आहे आठ दिवस वेळ काढून. तर पुढे आपण पाहूया कशा कशा गमती जमती असतात त्या.
काका, आठ दिवस नाही लागत.
चिऊ काहीतरी बोलता, काय बोलतो बाबा?
आठ दिवस नाही लागतले, जास्त लागतले.
जास्त लागले तर तू का लावूक होई शेती, मग मी आठच दिवस राहतलोय.
नाही, तुमका संपासर रवाच लागतला.
संपासर रवाचा लागतला तर माका तू भाकरी भाजून देऊक होई.
हा, देतोय.
चला मग पुढे जाऊया आपण.
बाय.
तिथे लांब शेतामध्ये रोटावेटर मारायचं काम सुरू आहे. ते पलीकडे नारळाच्या झाडाच्या पलीकडे तुम्हाला दिसत असेल बघा, आवाज येत असेल, तर तिथे ते काम सुरू आहे.
मेले मेले.
तिथे आपण जातोय आणि पुढे ते चिखल करून झाल्यावर आपण त्या लावणीच्या कामाला सुरुवात करणार आहोत.
अहो
मत्सून येऊ रे, असं येऊ काय?
चला.
हा
चला चला.
<laughs>
I, I, I.
चप्पल रुतला.
आता त्याला मस्त वाटतं.
रोटावेटरने इथे चिखल करायचं काम सुरू आहे आणि इथे हे मेर बांधायचं काम सुरू आहे. मेर बांधायचं म्हणजे जर कुठे गळती वगैरे लागली असेल या बांधाला तर ती बंद करतायत, कारण मग पाणी इथे साचून राहायला हवं आपल्या शेतामध्ये. त्या भात शेतीला पाणी भरपूर लागतं, ते पाणी साचून राहायला हवं म्हणून हे असं बांध जो आहे तो कुठे जर फुटलेला असेल तर तो लॉक करायचं काम चालू आहे, तो बांधून घेत आहे. आणि मागच्या वर्षी जे आपण पाहिलं होतं ते बघा, हे ऐनाचं झाड आहे, त्याच्या खाली आपला हा कोपरा आहे, हे दोन कोपरे, तर हे आपण लावणार आहे. तिथे जे रोटावेटरचं काम चालू आहे तो एक आपण लावणार आहे. आणि वर जिथे भात लावणीचं, भाताचं पेरणीचं काम जिथे झालेलं आहे, म्हणजे जिथून आपण तरवा काढणार आहोत जिथून, तिथे दोन तीन कोपरे आहेत ते आपण लावणार आहे यावर्षी. मागच्या वर्षी चारच कोपरे आपण लावले होते, यावर्षी आपण सहा किंवा सात कोपरे लावणार आहोत.
डोंगर बसलो काय डोंगर बसलो काय येते परत फिरान तिरुडोवा बघता रे.
हे पहा, हे दोन कोपरे नांगरून झालेले आहेत. आता तिसऱ्या कोपऱ्यामध्ये रोटावेटर आणलेलं आहे आपण. आता हा तिसरा कोपरा नांगरायला घेणार आहे आणि नंतर मग लावणीचं काम इथे सुरू करू आपण. इथे शेतामध्ये काम करत असताना ना मासे मिळत आहेत छोटे छोटे, तर ते मासे धरून आपल्या विहिरीमध्ये आपण सोडतो आहोत. एरवी जर असे मासे सापडले असते तर ते आपल्या आहाराचा भाग झाले असते मस्तपैकी, पण आता सध्या कामात असल्यामुळे त्यांना जीवनदान मिळाले आणि त्यांना आपण आपल्या विहिरीमध्ये सोडणार आहे. तुम्हाला दाखवतो, एक छोटासा मासा मिळाला आहे. मगाशी पण एक मिळाला होता, त्याला सोडला विहिरीमध्ये. आता अजून एक मिळाला आहे, त्याला पण सोडणार आहे. या ग्लासमध्ये तो आहे तर दिसणार नाही, पण ती आतमध्ये हा बघा, हा बघा दिसतोय, छोटासा मासा आहे. हा बघा, हा बघा दिसला, दिसला, हा बघा, हो बघा. त्याला आता विहिरीत नेऊन सोडतो. ते समोर विहीर आहे आपली, तिथे नेऊन सोडतो. ती बघा, ती तिथे विहीर आहे, त्या विहिरीमध्ये नेऊन सोडतो याला. हे एवढं पाणी आहे भरलेल्या विहिरीमध्ये काठोकाठ. त्याला सोडूया आपण.
देवान त्रास दिलेलो खयच्या तरी.
हे बघा, या कोपऱ्यामध्ये आपण लावणीला सुरुवात केलेली आहे बाळाभाऊने. आता मी पण शेतात उतरतो आहे लावणीसाठी आणि हा कोपरा लावून आपल्याला पूर्ण करायचा आहे. म्हणजे जेवढे होतील तेवढे आज पूर्ण करायचे. जो काढलेला तरवा आहे तो आज संपवायचा आहे. हा बघा, हे सगळे आता नांगरून तयार झाले आहेत आणि पुढे आता हे लावणी करून आपल्याला पूर्ण करायचे आहे. तर लावणीच्या कामाला सुरुवात झालेली आहे. तर मी पण शेतात उतरतो आणि लावणी करतो. ट्रायपॉडवर मोबाईल सेट केला आणि मी देखील लावणीच्या कामासाठी शेतीमध्ये उतरलो. मेर बांधणं, मेरेवर असलेलं रान काढून टाकणं, काढून टाकलेलं रान गोळा करून माडाच्या झाडांच्या मुळाखाली ओतून येणं, अशी वेगवेगळी शेतीची कामं मी सकाळपासून करत होतो आणि आत्ता मी भातशेतीच्या लावणीसाठी शेतामध्ये उतरलो आहे. मित्रांनो, कोणतंही काम आपण मनापासून आवडीने केलं तर आपण त्यामध्ये नक्कीच पारंगत होतो. लावणीचं काम करताना माझी जणू ब्रह्मानंदी टाळीच लागली होती. एका रोपामागून दुसरं रोप चिखलामध्ये रोवत होतो आणि हातातला एक एक पेंडा संपत होता. शेतकऱ्याला राजा का म्हणतात हे जर समजून घ्यायचं असेल तर आयुष्यात एकदा तरी आपण शेतीच्या कामात सहभागी व्हायला हवं. आज नांगरून झालेले कोपरे आजच लावून पूर्ण व्हायला हवेत हा विचार मनात घोळत असल्यामुळे लावणीच्या कामामध्ये अगदी तल्लीन व्हायला झालं होतं. कामात दंग असल्यामुळे वरुण राजाची चाहूल लागली ती तो बरसायला लागल्यावरच. वरुण राजाच्या सरींचा अभिषेक मोबाईलवर होऊ नये म्हणून लगबगीने मोबाईलकडे वळलो. पुन्हा भेटू लवकरच भातशेती लावणीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत आपली काळजी घ्या, हसत रहा आणि आनंदी रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.